शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. हिंदुत्वाची ओळख खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला जागतिक स्तरावर नेणारे आमचे हिंदू हृदय सम्राट, आमचा श्वास बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करते. आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचे एक स्त्री म्हणून मी मनापासून आभार मानते, कारण त्यांनी ही जी व्याख्या आहे ही खरोखर करून टाकली आहे. कोमल है मजबूर नहीं तू, कोमल है मजबूर नहीं तू, सर्वस्व का त्याग ही नारी है, जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है, मौत भी तुझसे हारी है. खरोखर एका स्त्रीच्या खांद्यावरती हे धनुष्य जे उद्धव साहेबांनी दिलेलं आहे, महिलांना हा आपला सन्मान आहे. हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवसैनिक वाघिणीचा सन्मान आहे जो उद्धव साहेबांनी कल्याण लोकसभा मतदारसंघावरती दाखवलेला आहे. आणि आजच्या या घटनेला साक्ष म्हणून आपण एकच सांगते भगिनींनो, आपली भाऊबीजेची ओवाळणी आपण आपल्या उद्धव साहेबांना द्यायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कसा असेल, पैशावाला असेल, कोण असेल माहीत नाही. वेळ आली आणि साहेबांना अचानक एका पत्रकार परिषदेत विचारलं गेलं अचानक पत्रकारांनी, तर तुमचा उमेदवार कोण असेल? साहेब म्हणाले आज सांगू का कधी सांगू नंतर? नाही म्हणे आत्ता सांगा. तर त्या क्षणाला या ठिकाणची उमेदवारी एका सर्वसामान्य महिलेला जाहीर झाली. तुम्हा आम्हा सर्वांना त्याचा अभिमान पाहिजे. समोर सत्ता आहे, पैसा आहे, माज आहे, मस्ती आहे, सगळं काही. आजपर्यंत सगळ्या गोष्टी घडामोड घडत आहेत, थोडीशी आमिष दाखवली जात आहेत. आजही तुमच्याकडचं कोणीतरी आपल्यातून बेरजी झालेलं आहे, कोणीतरी गेलंय, काय तिकडे लक्ष द्यायची गरज नाही. गरज नाही म्हणण्यापेक्षा काय मान सन्मान मिळणारे येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला समजा. तो असो, फक्त तुम्हाला एवढीच विनंती आहे, मी खात्रीने सांगतो तुम्हाला, कळव्यापासून अंबरनाथपर्यंत तुम्हा आम्ही पदाधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे जर काम केलं तर या महाराष्ट्रात बाळा नांदगावकर नंतर जो कोणी जाहीर किलर असेल तर ती वैशाली दरेकर. फक्त तुम्हाला आपल्याला काम करायचं आहे, फक्त प्रामाणिकपणे पदाधिकाऱ्यांनी काम केलं, खात्रीने सांगतो आपला विजय 20 ते 25 हजाराच्या लीडनं नक्की होईल. सर्वसामान्य जनता आपल्याबरोबर आहे. परवा संजयजी राऊत साहेब येऊन गेले. तुम्ही ग्रामीण भागात फिरा, तुम्ही शहरी भागात फिरा, वाड्या वस्त्यांवरती फिरा, प्रत्येक नागरिक सांगतोय आम्ही तुमच्या बरोबर आहे. माझं कार्यक्षेत्र कळवा मुंब्रा आहे. मी खात्रीने तुम्हाला सांगतो, आज शब्द देतो तो शब्द शेवटपर्यंत खरा ठरेल. या कल्याण लोकसभेत सगळ्यात जास्त लीड वैशाली दरेकरला कळवा मुंब्रा मतदारसंघ देईल. मी काम तर याची साथ फक्त तुम्ही सगळेजण द्या. अपेक्षा एवढीच आहे, आपला उमेदवार मशाल, आपण स्वतः उमेदवार, आपलं चिन्ह मशाल, एवढं घेऊन पुढे चला, विजय निश्चित आपला आहे. कोण काय सांगतंय, सर्वे काय येत आहेत, सर्वे कोणाचे काय सांगतायत, पेड न्यूज काय करतायत, हे सगळं आपल्याला माहिती आहे. आज सगळ्या शाखांवरती आपल्याकडे स्टिकर लागले गेले, झाकून ठेवले, निवडणूक आयोग आपल्याला सहकार्य करत नाही. आज सहज मी कल्याणच्या हायवेने येत असताना मोठमोठे होर्डिंग लागलेत लाखो रुपयाचे, तिकडे विचारलं जाणार नाही, पण आपल्याला वडापावची किंमत 13 रुपये सांगितली, इथपासून सुरुवात आहे. तुम्ही मतदार निवडणूक आयोगाचे त्या प्राईस लिस्ट पहा, प्राईस लिस्टमध्ये एवढ्या भयानक काही गोष्टी घेतल्या. या पूर्ण लोकसभेत सगळ्यात अगोदर आक्षेप घेणारा आमचा कळवा मुंब्रा मतदारसंघ होता. त्या 4 लोकसभेतील एकही प्रतिनिधी आपला तिथं हजर नव्हता, बाकी कोणत्याही पक्षाचे प्रतिनिधी हजर नव्हते, पण आमचा प्रत्येक प्रतिनिधी रोज 4 जण माझा उपजिल्हा प्रमुख असं जात होतो.
कामाला लागलेलं आहे. उमेदवार कोण आहे ते आपल्याला माहित आहे. उद्धव साहेबांनी अगदी विचारपूर्वक उमेदवार आपल्याला दिला आणि मग समोरचा उमेदवार फार मोठी अपेक्षा चालली होती. तुलना कोणाशी चालली होती तर आदित्य ठाकरे येतील, हे येतील, ते येतील, झरकन खाली आणला आणि वैशाली दरेकर एक सर्वसामान्य कुटुंबातील महिला या उमेदवार म्हणून. आणि हे फक्त फक्त उद्धव साहेबच करू शकतात, बाळासाहेबांचे सुपुत्रच करू शकतात. अशा प्रकारचा बदल, अशा प्रकारची क्रांती, क्रांतिकारी निर्णय कोणी अपेक्षा केली होती विरोधक. महाराज तुम्ही अगदी मस्त वर्णन केलं. तुम्ही महाराज आहेत, माळकरी आहेत, तरी कोंबड्याचं वर्णन असं केलं, त्यामुळे त्या कामाला लागा तुम्ही आता. तिथे सुपारी तुम्हाला दिली आणि सुपारी घेतल्या जे जे आलेत ना त्या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांची हालत काही अफजल खानाची माहिती आहे कशी काय घेतली, आणि शाहिस्ते खानाला बोटं तुटली तरी माहित नाही. त्यामुळे शिवाजी महाराज लक्षात ठेवा, त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी जायचे, सर्व सुपारी आपल्याला परतवून लावायच्या. मला वाटतं आपले बरेचसे काय आहेत फेसबुकवर आहेत, व्हॉट्सअपवर आहेत, ते त्यांचं चालू आहे. पण ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांचे मावळे लागले त्याच पद्धतीनं इथं महिला सुद्धा आणि शिवसैनिक सुद्धा कामाला लागले. गुरुनाथ खोत आहेत. जसं संतोष जाधव साहेब तुम्ही सांगितलं की कळवा मुंब्रामध्ये आहे, ते तुम्हाला सर्व स्मृत आहेत, पण इथं आतून एवढं चालू आहे करंट, अंडर करंट, जो महाराष्ट्रात आहे, जो देशात आहे तोच अंडर करंट, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं करंट या ठिकाणी या लोकसभेमध्ये आहे. त्याला कारण आहे. किती सांगितलं लोळकर साहेब सर्वे आले 400 पार, पण उद्धव साहेबांनी मस्त हे केलं तडीपार, आणि खरोखर तडीपार होणार आहे. त्याची कारण आपल्याला माहिती आहेत. मुद्दे काय चालू आहेत, ज्या मुद्द्यांवर तुम्ही 2014 साली या देशातील गोरगरीब जनतेला बेवकूफ बनवलं, ऐसा करेंगे वैसा करेंगे, महंगाई की एवढी झालेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, भ्रष्टाचार एवढा झालेला आहे, 15 लाख देतील, 15 लाख आले नाहीत, तो लोकांच्या मनात राग आहे. पहिले भाजपचे उमेदवार केले, भाजप किंवा एक गट बीट आहेत त्यांच्या बरोबरचे गट राहिलेच नाही तो, आणि या निवडणुकीनंतर ते दुसरे गट सुद्धा जातील. त्यांचे केलं तर लोक विचारतात 15 लाख पहिलं काय जाते. आता परवा गॅरंटी, मोदी की गॅरंटी वचननामा दिला तर लोक पहिले विचारतात ती गॅरंटी कुठे आहे 15 लाखाची, ती लोकांना आपण आठवण करू. 2 कोटी रोजगार दरवर्षी म्हणजे 20 कोटी असे झाले असते कमीत कमी. 20 कोटी रोजगार कुठे गेले, ती गॅरंटी काय झाली? म्हणजे एक बोलतो गॅरंटी आणि एक बोलतो जुमला. नक्की काय जुमला आहे की गॅरंटी आहे? जो वचन देतो, उद्धव साहेब सांगतात की बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलं की शब्द देताना 10 वेळा विचार करा आणि एकदा शब्द दिला की तो पूर्ण करायचा. आणि दुसऱ्या बाजूला सांगतात की तो चुनावी जुमला होता. 2014 मध्ये जे सांगितलं तो चुनावी जुमला, 2019 मध्ये केलं तोही चुनावी जुमला. आता सुद्धा लोकांना हेच माहित, आता लोकांना माहीत पडलेले आहे इजा बिजा द्या, तिसऱ्यांदा होऊ देणार नाहीत, सर्व लोक भडकलेले आहेत. त्यामुळे 400 पार किती वल्गना केल्या तरी खरोखर त्यांचा तो निर्मला सीतारामन त्यांचे मिस्टर, फायनान्स मिनिस्टर, त्यांचे मिस्टर सांगतात पारकर परकला फायनान्स मिनिस्टर त्यांच्याच मंत्रिमंडळातला त्यांचे पती सांगतायत या देशातला सर्वात, जगातला सर्वात मोठा भ्रष्टाचार या इलेक्ट्रॉल बॉन्ड आहे. जी गेली ती गेली, त्याच्यापेक्षा जास्त पटीने वाढलेली आहे. उद्धव साहेबांच्या विचाराने उद्धव साहेब ठाम राहिले आणि मला खात्री आहे की उद्धव साहेब या देशाला नेतृत्व देणार आहे, तर तसं नेतृत्व आपल्याकडे आहे. इंडिया आघाडी अशीच झालेली नाही, उद्धव साहेबांची संकल्पना आहे. या देशामध्ये भाजप आणि मोदीला लढणारे पहिले सुरुवात कोणी केली असेल तर उद्धव साहेबांनी केलेली आहे. सत्तेमध्ये असताना सुद्धा त्यांना दिसत होतं, विजन होतं की त्यांची दिशा कशी चाललेली. म्हणजे आमच्या बरोबर मित्रांना बरोबर घ्यायचं, खांद्यावर हात टाकायचा आणि पाठून त्याच्यात वार करायचा. हे कोणी सांगितलं? किरीट सोमय्या बोलले ना काय?
मोठे वल्गना केला की कल्याण लोकसभेत कुणी येऊन दाखवावं वगैरे वगैरे. आज त्यांना आपण इथे बसलेल्या सर्वांनी एक या ठिकाणी आपण जाहीर चॅलेंज करायला आहोत.
ज्याप्रमाणे आपण सांगितलेलं आहे किंवा अध्यक्ष साहेबांनी यावे, अध्यक्ष साहेब वगैरे तर आमचे नेते बरेच पुढे राहिले. तुम्हाला तुमची जागा दाखवण्यासाठी ज्याप्रमाणे आम्ही 2014 आणि 2019ला मेहनत केली ते बसलेल्या प्रत्येकाने, त्यापेक्षा जास्त ही प्रत्येक जण मेहनत करून तुम्हाला ज्या जागेवर नेलं होतं त्या जागेवर पुन्हा खाली आणण्याचं काम हे आम्ही सर्वजण करणार आहोत, हे आजच्या प्रसंगी सांगतोय. थोड्याच वेळात आपले उमेदवार वैशालीताई दरेकर या ठिकाणी येत आहेत. खरं तर प्रोटोकॉल सोडून या ठिकाणी नेते मंडळी मोठी माणसं बोलल्यानंतर मला बोलण्याचा भाग आला, कारण म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे आपले अध्यक्ष बाळ आरदार साहेब यांनी सांगितलं होतं की या मिटिंगला आपल्या अंगीकृत संघटना सकट आहेत, तर आपल्या अंगीकृत संघटनेचा प्रतिनिधी म्हणून तात्या तुम्ही तिथे ठिकाणी जा म्हणून या ठिकाणी आलेलो आहे.
जे व्यासपीठाच्या जवळ जे गर्दी करून उभे कृपया त्यांना विनंती करतो खुर्च्या शहर चिटणीस.
छत्रपती शिवप्रभूंना वंदन करते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन, ज्यांनी आपल्या सगळ्यांच्या मनात एक अस्मिता जागवली मराठी मनामध्ये, ते आपले वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना देखील अभिवादन करते. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर व्यक्ती आणि माझ्यासमोर उपस्थित माझ्या सर्व बंधूंनो भगिनींनो, दिवसभर फिरतोय, प्रचार करतोय, परंतु अनुभव इतका चांगला आहे, इतका चांगला आहे की विचारून सोय नाही. साहेब, काल आम्ही आपलं शिळगाव वगैरे आहे तो परिसर आम्ही केला आणि त्या परिसरामध्ये 3 मशिदी आहेत. त्या तिन्ही मशिदीमध्ये आम्ही गेलो. आपलेच कार्यकर्ते आहेत, उत्तम काम करतायत, युवा सेनेचे वगैरे, ते घेऊन गेले तिथे. तिन्ही मशिदीमध्ये त्या लोकांनी आम्हाला त्या मशिदीमध्ये जे मौलाना असतात, इमाम असतात, त्यांनी आम्हाला येऊन स्वागत तर केलंच, म्हणजे शाल आणि पुष्पगुच्छ वगैरे देऊन ते म्हणले, उद्धव साहब के पीछे हम लोग सब खड़े हैं. उन्होंने जब मुख्यमंत्री थे कोरोना में, इन्होंने इतना अच्छा काम किया है, इसलिए हम लोग सब उनके पीछे खड़े. इतकं त्यांचं प्रेम आहे आपल्या साहेबांवर, इतकं प्रेम आहे. आणि त्यांना आम्ही बोलतो की हे 40 गद्दार वगैरे कसे, ते म्हणले आम्हाला यांची फिकीर नाही आहे, आम्ही पूर्णपणे फक्त साहेबांसाठी वोटिंग करणार आहे. इतका चांगला प्रतिसाद आहे.
आज आम्ही गावागावात गेलो, अनेक गावात फिरतोय, भेटतोय, सगळे जुने शिवसैनिक भेटतायत, अनेक सैनिक भेटतात आहे, बोलतात आहे, सांगतात आहे. काही ठिकाणी थोडंसं वातावरण असेल 19-20 आपण म्हणतो ना थोडंसं दहशतीचं, परंतु काही म्हणत नाही. आम्ही बाळासाहेबांनंतर उद्धव साहेबांनाच बघतोय आणि आमचा पूर्णपणे पाठिंबा उद्धव साहेबांना आहे. त्यामुळे इतकं चांगलं आणि उत्कृष्ट वातावरण आहे. तर कोण आलंय कोण गेलं ह्याकडे आपण न लक्ष देता आपण जे आहोत ते ठामपणे उद्धव साहेबांबरोबर राहायचं एवढाच विचार करून आम्ही आज प्रचारात फिरतोय. इतकं चांगलं आणि इतकं छान वाटतं की लोक समोरून येऊन आम्हाला बोलतात आहे की आम्हाला साहेबांसाठी काम करायचं आहे, आम्ही फिरणार आहोत, तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यामुळे पुन्हा एकदा हुरूप येतो. आणि त्याच्यातच काय माहिती का, दैवी संजोग इतका असतो की ज्या ज्या गावात आम्ही जातो तिथे कुठेतरी हरिनाम सप्ताह चालू असतो, भागवत सप्ताह चालू असतो. त्यामुळे गावागावात घराघरात जायची शक्यता कमी असते उमेदवाराची, कारण लोकसभेचे उमेदवार आहे. परंतु अनायसे लोकच भेटतात आम्हाला सगळे आणि सगळे तिथेच आमची भेट होते आणि प्रचार होऊन जातो. म्हणजे देवाच्याही मनात काहीतरी आहे, जो साहेबांच्या पाठीशी ठाम हुआ आहे. मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर है खुदा होता है. त्यामुळे साहेबांच्या पाठीशी देव आहे, त्यामुळे या गद्दारांच्या चिंध्या उडल्याशिवाय राहणार नाहीत अशी मला पूर्ण खात्री आहे. जास्त काही बोलणार नाही, कारण मला माहिती मी स्वतः याला उशीर केलाय, 9:30 व्हायला आले आणि आपल्याला साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. परंतु मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की कितीही सर्वे चांगले येवोत, कितीही आपल्याला चांगल्या गोष्टी कळत की नाही आपली उमेदवारी चांगली चालू आहे, आपलं चांगला सर्वे येतोय, लोकांमध्ये चांगलं आहे, तरीही प्रत्येक माणसाच्या घरी जा, प्रत्येक माणसाच्या घरी पोहोचा. गृहीत धरू नका की हा माणूस आम्हालाच करणार आहे, मला रोज भेटतो, मी नेहमी त्याला हात करतो, सलाम करतो, नेहमी मला भेटणार आहे नाक्यावर, म्हणून मी नाही गेलो आज तर चालेल, असं करू नका. लोकांना गृहीत धरलेलं आवडत नाही. त्यांना असं वाटतं एकदा तरी माझ्या घरी यांनी येऊन गेला असता तर मग काय झालं असतं, मी देणारच होतो मत, पण मग तो कंटाळा करू शकतो किंवा काही त्यांना वाटू शकतं वाईट किंवा माझ्या घरी आले असते तर काय बिघडलं असतं. तर प्रत्येकाच्या घरी जा, कंटाळा करू नका. म्हणजे याचं कारण असं आहे की आपल्याला पाडायचं तर आहेच, पाडायचं तर आहेच, पण असं पाडायचंय की ऑर्थोपेडिक असल्यामुळे हाडं बिडं सगळे फ्रॅक्चर, दात बीत तोडून टाकायचे, हे लक्षात ठेवा. त्यासाठी आपल्याला जास्त मेहनत करायची, म्हणून आपल्याला जास्त घरामध्ये जायचंय. अगदी लोक म्हटले पाहिजे आम्हाला निशाणी तुमची कळलेली आहे, निशाणी आहे, निशाणी आहे, हे लोकांच्या तोंडून आपल्यावर आलं पाहिजे. अरे कळली आम्हाला तुमची निशाणी, मशाल मशाल मशाल, आणि आम्ही दाबणारे बटन फक्त मशाल, एवढंच सांगते आणि तुर्तास थांबते. पुन्हा नक्कीच भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि गरमीत तुमची काय हालत होती मला कळते, पण इलाज नाही.
आजची बैठक आपण अशासाठी लावली होती की गेले 2-3 महिने ह्या विभागामध्ये जी परिस्थिती आहे आणि त्या परिस्थितीमध्ये तुम्ही सगळे बंधू भगिनी ज्या आहात माझे सर्व काम करताय आणि खऱ्या अर्थानं लोकसभेची निवडणूक लागली 2024ची, त्यावेळेला इकडचा उमेदवार कोण, प्रत्येकजण मला विचारायचा, साहेब उमेदवार कोण, नावं भरपूर येत होती, सारखी चालत होती टीव्हीवरती, लोक बघत होती. मी म्हटलं मलाच माहित नाही, तुम्हाला काय सांगू मी. हा निर्णय घ्यायचा अधिकार फक्त पक्षप्रमुखांना आहे. आणि पक्षप्रमुखांनी एक दिवशी आम्ही सगळे बसलो होतो, त्यावेळेला आपले थरवळ होते, सदानंद थरवळ होते, डोंबिवलीचे आपल्या त्या विभागाचे जिल्हा प्रमुख आबा होते, संजय राऊत साहेब होते, आणखी सगळी मंडळी होती. आणि म्हणाले उमेदवार आपल्याकडे, त्यांनी 2-3 नावं सांगितले, त्यांच्यातल्या अडचणी पण सांगितल्या की काय होऊ शकतं. आता ह्या ज्या बोलल्या ना ऑर्थोपेडिकचा, ती अडचण तिकडे होती, तर त्याच्यामुळे उमेदवार कोण, तर उमेदवार यांना त्यांनी बोलवलं, म्हणाल तुम्ही अशा अशा आहात, काय करू शकता, लढू शकता का तुम्ही? तर म्हणाले मी लढलेली आहे, मी नगरसेवक म्हणून काम केलं आहे, काय करता तुम्ही? तर मी काय व्हॉइस वाईफ आहे, I am like घरी काम करते मी आणि माझे मिस्टर नोकरी करतात. किती खर्च कराल? साहेबांनी विचारला प्रश्न. ते म्हणाले साहेब तुम्ही माझ्या पाठीशी आहात तर मला काय खर्चाचा आहे. तो विषय तिकडेच संपला. नंतर साहेब बाहेर आले, आपल्या सगळ्यांशी बोलले, विचारलं. त्यावेळेला त्यांनी फक्त त्यांच्याशी बोलले, एवढंच बोलले. त्यांनी विचारलं, त्यानंतर आणखीन काही मित्र आले, आपले उमेदवार होते, त्यांना ज्यांच्याशी चर्चा झाली. मी काय सांगतो तुम्हाला की तुम्हाला ॲक्च्युली माहीत नाही स्टोरी सगळी. आणि त्यावेळेला त्यांच्याशी पण बोलले, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या, काय करायचं संपलं. तर ह्या परिस्थितीमध्ये काय झालं की तुम्हाला येऊन आपल्याला सगळ्यांना येऊन सांगितलं की तुम्ही कोण नाव सुचवता का? तर आपल्याला सांगितलं साहेब आपल्या विभागात तर कोण नाही आहे, मातब्बर एवढे कोण नाही आहे, त्यांच्याशी लढण्या एवढे ताकदीने कोण नाही आहे. मग जर तुम्ही उमेदवार सांगणार नसाल तर मी उमेदवार तुम्हाला देईन, मग त्यावेळी तुम्ही तुम्हाला मी बोलवणार नाही, मी उमेदवार जाहीर करून टाकेन कोण असेल तो. आणि त्या दिवशी पत्रकार परिषद होती आणि पत्रकार परिषदेत त्यांनी ते नाव जाहीर केलं. आश्चर्याचा धक्का सगळ्यांनाच बसला होता.
म्हणजे त्यांना पण बसला आणि आपल्या सगळ्यांनाच बसला. एक सामान्य गृहिणी, तुमची आमची बहीण, तुमची आमची मुलगी, त्या सामान्य गृहिणीला एका पर्वताशी लढायचं आहे. पर्वताशी लढत असताना ती कशी काय लढू शकणार? इथून आपल्यातच सुरुवात झाली, त्यांच्याकडे नाही. ते बोलतील त्या बोलतील, पण आपण म्हणतो अरे कमाल आहे, दुसरं कोण भेटलं नाही तुम्हाला. अशा प्रकारे आपल्यामध्ये चर्चांचा पूर्ण हे चालू होतं. बांधवांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगू शकतो मी, कारण उपनेतेपद मला काल मिळालेलं आहे. पदासाठी मी संघटनेचं काम करत नाही. 1972 पासून मी काम करतोय संघटनेमध्ये. किती लोकांचे जन्म झाले असतील मला माहित नाहीत, बरोबर आहे ना? त्यावेळेपासून मी बघतोय, अचानक एक दिवशी, वेळ नाही आहे तरी स्टोरी सांगतो थोडक्यात, की बाबा रे तूच उमेदवार आहेस, वैशालीताई नाहीच आहे, आपली मशाल उमेदवार आहे. आणि शिवसेना पक्षप्रमुखांनी आपल्याला दिलेला आदेश आहे. त्यावेळेला नगरसेवक म्हणून आपण लढवायचो, त्या बाळासाहेब सांगायचे की हा दगड सकाळी कुठे होता म्हणून विचारू नका, मी दिलाय ना, शेंदूर लावा, पूजा करा, त्याच्यात देव पण आणा. झाले ना मोठे, हे कोण होते? हे शेंदूर लावलेले दगडच आहेत. याच्यामध्ये कोणाच्या मनात दुमत आहे का मालवणकर साहेब? मग ही परिस्थिती असताना एक सुविद्य तरुणी एक आपल्या घरातली आहे आणि तिला आपण जबाबदारी दिली, तिच्या मागे आपण पाडासारखे उभे राहिलो, आपण लढायला उभे राहिलो, तर पुन्हा मायची लाल तर लागून गेली आहे कोणाची हिंमत की आपल्या उमेदवाराला पाडायची? पैसा तुमच्याकडे असेल, आमच्याकडे प्रामाणिकपणा आहे, निष्ठा आहे, विश्वास आहे. मग ती निष्ठा विश्वास आमच्या पाठीशी आम्ही घेऊन त्याची फिरणार आहोत. पक्षप्रमुखांनी सांगितलं की अरे आना बाय दिली. कोणाला बाय दिली? कट्टर दुश्मनाला. आज तुम्हाला माहित नाहीये आजची परिस्थिती काय आहे. पत्रकार वगैरे असतील त्या लोकांना सगळ्यांना सांगतो, मला तुम्हाला पण माहिती असेल, आज कोकणामध्ये, सिंधुदुर्गामध्ये, कोकणामध्ये धनुष्यबाण समुद्रात बुडवला, माहिती आहे की नाही?
कारण तिकडची जी होती आमची आमची म्हणत होते ना शिवसेना, ती गेली तिकडे, उडाली तिकडे. आणि कोण कमळाबाई तिकडे बसली, नारायण राणे, ते जाणार डुबणारच आहे. त्याच्याशी मला वाद नाही घालायचा आहे, पण सांगतो तुम्हाला मी, ही परिस्थिती आहे. त्या परिस्थितीकडे साबोवताली आपण जेव्हा चालतो त्या आजूबाजूला विचार करा, त्या आपण आजूबाजूची परिस्थिती काय आहे. आजूबाजूची परिस्थिती, त्यांचे उमेदवार सांगितले की एवढे मी घेऊन झालो, 13 जर एक पडला तर मला सांगा मी जाईन. आठवतं ना तुम्हाला सगळ्यांना? आता किती गेले हो आणि काय आहात कुठे तुम्ही? हा, किती गेले? मग अशा परिस्थितीत शिवसेनेने उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आपले 21 आपले खासदारसाठी आपण उमेदवार दिलेले आपल्याला ताकदीने आपण लढवणार आहोत आणि जिंकणार आहोत. त्यांनी सांगितलं की आता बाळासाहेबांनी काय म्हटलं, हद्दपार, नकली शिवसेना. कोण म्हणाले माहिती आहे का तुम्हाला? देशाचे पंतप्रधान म्हणाले नकली शिवसेना. असे पाया पडून तुम्ही मातोश्रीवरती आले, ती नकली शिवसेना. आणि जे उद्धव साहेबांवर बसून 2.5 वर्ष तुमचा मुख्यमंत्री, 2.5 वर्ष आमचा मुख्यमंत्री सांगणारे जे होते ते मातोश्रीत बसून सारखे नागदुऱ्या काढत होते तिकडे, नाही उद्धवजी ऐसा करो, उद्धवजी ऐसा करो, मैं ऐसा करता हूं आपको. आणि ते बोलणारे आपल्याला सांगतात की आपली नकली शिवसेना. अरे नकली गेली ती तुमच्याकडे आहे, ती विकली गेलेली शिवसेना आहे, ती खरी शिवसेना नाहीच आहे मुळात. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे की आपण सामान्यातलं सामान्य कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी, त्या दिवशी आपल्याकडे विश्वनाथ नेरुरकर शिवसेना नेते आले. उद्धव साहेबांचा मला फोन आला, गुरुनाथ आपण हा सर्वे ते करणार आहेत. आणि त्या निमित्तानं त्यावेळेला विनोद घोसाळकर साहेब जे आपले नेते आहेत त्यांनी हे 80 ते 101 लोकांची टीम आणली आणि प्रत्येक तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडे विचारलं गेलं, महिला पुरुष सगळ्यांना, की बाबा तुझ्याकडे BLA काय आहे का, कशी परिस्थिती आहे, काय करणार आहात. आणि तो पूर्ण अहवाल काल 60 फाईलमध्ये आम्हाला दिला गेला आणि सांगितलं की इथं आपल्याकडे कॉर्नर मीटिंग कुठे असेल, आपलं प्राबल्य कुठे आहे, आपल्या शिवसैनिकांची ताकद कुठे आहे आणि दुसऱ्याची ताकद कुठे आहे, तिथे घुसून आपल्याला काय करायला पाहिजे, ही सगळ्याची माहिती आपल्याला दिलेली आहे. आणि मी ती सांगायसाठी तुम्हाला या ठिकाणी बोललो. बांधवांनो भगिनींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपले उमेदवार जे आहेत त्या उमेदवारांना आपल्याला कुठल्याही परिस्थितीत जिंकून आणायचं आहे. त्यात कुठलीही धैर्य होता कामा नये. तुम्ही एक दिवस उपाशी राहिलात तरी चालेल, कारण माझ्याकडे पैसे आमच्याकडे नाही आहेत.
मी शिवसैनिक होतो, माझा शाखा प्रमुख मला सांगत होता, अरे ही घे आपल्या तो डबा एक घे आणि भिंत रंगव. आम्ही भिंती रंगवायचो, आम्हाला वडापाव पण मिळत नव्हता. आता परिस्थिती अशी तर आपली नाही. कार्यक्रम ठेवला होता मंदिराचा त्यांच्या त्या गावामध्ये. आपले शिवसेना नेते नॅशनल फिगर आहे संजय राऊत साहेबांची, ते इकडे आले होते आणि त्यांच्याबरोबर त्यावेळेला दरेकर मॅडम बरोबर एक आणखीन एक व्यक्ती होती, नाव घेत नाही मी, त्यांना अडचण जाणत नाही, पण सगळ्यांना माहिती आहे. ती व्यक्ती गेली, पत्रकार विचारलं हे कशा काय आल्या, त्यांना विचारा ना कशा आल्या त्या. आणि मग सगळ्या मीडियामध्ये ते दाखवलं गेलं. खऱ्या अर्थाने काय होतं हे सगळं, म्हणजे इथली परिस्थिती तुमच्या विरोधात आहे, लोक तुमच्या विरोधात आहेत, तुमचे मित्रपक्ष तुमच्या विरोधात आहेत, ते तुम्हाला वर येऊ देणार नाहीत. फक्त आज तुमच्या खांद्याला खांदा दाखवतायत, थोड्या वेळ वाटलं की खांदा काढून घेतील त्या ठिकाणी. तशीच परिस्थिती झाली आहे पूर्ण. ठाण्यामध्ये रडतायत, ठाण्याची परिस्थिती काय आहे. पण एक बांधव लक्षात ठेवा, मी तुम्हाला याच्यासाठी इकडे बोललो होतं की ह्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांनी, सगळे पदाधिकारी, सगळ्या पदाधिकारी, जिल्हा प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, समन्वयक असतील, मी संपर्क प्रमुख असेल, मी मुळात शिवसैनिक आहे आणि सगळ्यांनी तळागाळातलं काम करायला पाहिजे, संघटनेचं काम करायला पाहिजे, आपला उमेदवार जिंकायला पाहिजे, हीच भावना आपल्याकडे असली पाहिजे आणि त्या भावनेनं या ठिकाणी असायला पाहिजे. माझे मित्र विजय साळवी साहेबांना मी विनंती करणार आहे की त्यांनी माझ्याशी बोललेत की त्यांना एक वेगळी मिटिंग घ्यायची आहे कार्यकर्त्यांची, त्यांना पूर्ण सहकार्य करा. पण त्याचबरोबर साहेब आपली तुमची ओळख आणखी एका ठिकाणी आहे, कल्याण ग्रामीणमध्ये तुमचं चांगलं हे आहे. माझी विनंती तुम्हाला आहे तिकडे की तुम्ही तिकडे ग्रामीणमध्ये लक्ष घाला. तुमच्याबरोबर आणखीन काय पदाधिकारी असतील, माझी गरज असेल तर मला सांगा, पण ती ताकद आपल्या त्या ठिकाणी लावायची आहे. कारण आपलेच लोक घरका भेदी लंकाड आहे, दुसरा कोण लावायला येत नाही, तोच येतो. म्हणून घरच्या लोकांना सांभाळायला पाहिजे आपल्याला. पण जे आता जे महाराज बोलले आणि बाकीचे लोक बोलले नाही, हे काय तुम्ही बोललात म्हणजे खरेच शिवसैनिक आहात तुम्ही, तुमची निष्ठा आहे, समजलं ना. त्यानंतर दोन महिला बोलल्या आपल्या या ठिकाणी, राधिका गुप्ते बोलल्या, अंजली बोलल्या, आणखीन बोलल्या. तर ह्या सगळ्या ज्या महिला आहेत ही महिलांची आमची ताकद आहे, समजलं. आणि तुमची महिला पहिली म्हणून आम्ही त्यांना प्राधान्य दिलेलं आहे, तुम्ही त्याच्या पाठी राहिलं पाहिजे, समजलं का. म्हणाला मी उमेदवार आहे, मी उमेदवार आहे असं म्हणायला पाहिजे, जायला पाहिजे. एवढंच बोलून तुम्ही सगळे या ठिकाणी आलात, खरंच म्हणजे अशा ठिकाणी माझी विनंती आहे, पुढच्या वेळेला काही अशा बैठकावर असतील ना तर जरा फॅन पिन लावा आणि असं करा, या लोकांचे हाल केलात तुम्ही, असं करू नका, विनंती आहे. आणि सगळ्यांनी आल्याबद्दल मी आणि दोन शब्द माझ्या ऐकले त्या ठिकाणी आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांचं नेतृत्व आपल्याला अबाधित ठेवायचं, असंच वाढवायचं या ठिकाणी अशी घोषणा करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
तसेच सर्वच पदाधिकारी उपस्थित राहिले त्याबद्दल कल्याण पूर्वच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो. तसेच समोर असलेले कट्टर शिवसैनिक, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना सर्वांचे आभार मानतो व ही बैठक इथे संपली असं राष्ट्रगीताने ही बैठक संपेल असं विनंती करतो.
ग्रामीण भागात पण अतिशय उत्तम आहे, कारण आज आम्ही ग्रामीण भागात फिरलो, त्याच्या अगोदरसुद्धा आम्ही 22 गावांमध्ये फिरलेलो आहे आणि तिथे सुद्धा उत्तम प्रतिसाद आहे. सगळे लोक वाट बघतायत की कधी इलेक्शन, आता म्हणजे 20 तारीख मेची येणार आहे ते. आजही आम्ही 27 गावांमधली काही गावं केली, त्यात अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला. शिवसैनिक आहेत सगळ्या गावांमध्ये, त्यांनी आम्हाला सांगितले आम्ही शिवसैनिक आहोत कट्टर, आम्ही कुठेही जाणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. बाळासाहेबांचे विचार इतके खालपर्यंत पोहोचलेत ना की त्यांना असे कोणी माणूस डळमळीत करू शकत नाही.
गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपणाला एक शुभ आशीर्वाद मिळाला होता, तो काही दिवसानंतरच परत घेतला गेला, त्याविषयी आपलं मत?
मला एक सांगा, गुढीपाडव्याला ज्या आपण आपल्यापेक्षा ज्येष्ठ व्यक्तीला भेटतो त्याला ते शुभ आशीर्वादच देतात, ते मागे घेऊ शकतात का?
पण ते घेतला असं सांगितलं त्यांनी.
पाडव्याच्या दिवशी नवीन वर्षाला आपण शुभेच्छा देतो आणि थोड्या आपल्यापेक्षा मोठी माणसं आपल्याला शुभ आशीर्वाद, त्याप्रमाणे त्यांनी शुभ आशीर्वाद दिले, त्याचा एवढा उहापोह करायची गरज नाही आहे मला असं वाटतं मीडियाला.